इथे हे गार्डन आहे. मन प्रसन्न झालं. मेन म्हणजे लग्नाचा हॉल आहे, कार्यालय. इकडे येऊन तुम्ही इन्क्वायरी करू शकता. ही सर्व पार्किंग आहे. हे कदाचित ते हॉलमध्ये स्कूलच्या बसेस वगैरे आल्या, त्या picnic साठी वगैरे बसेस आल्यात. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आता वाजलेत 7:30 आणि आपण जात आहोत पनवेलवरून असणाऱ्या अवघ्या 18 किलोमीटरच्या अंतरावरती. तिथे एक असं ठिकाण आहे ना, तिथे भव्य अशी 5 मंदिरं आहेत आणि 5 मंदिरं अशी आहेत की एका मंदिराच्या प्रवेशद्वारावर उभं राहिलं की आपल्याला बाकी 4 मंदिरं डायगोनलमध्ये आपल्याला सर्व बघायला भेटतात. तर ते आहे श्री क्षेत्र panchayatan मंदिर, ते निढाळलं आहे. आणि आता तिकडे जाण्यासाठी ना 2 ऑप्शन असतात. एक म्हणजे ट्रेन आहे, ट्रेनवरून आपण जर ते panvel किंवा karjatला उतरायचं, पुढे बस आहे आणि पुढे वॉकिंग किंवा ऑटो करायची असते. ते खूप लेंदी प्रोसेस आहे. किंवा दुसरा ऑप्शन असतो आपली प्रायव्हेट व्हेकल. आता आपण प्रायव्हेट व्हेकलने जात आहोत आणि आपल्यासोबत जे नेहमीप्रमाणे आहे प्रथमेश. तर चला, कोणतीही वाट न बघता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, फायनली 1.5 तासाचा आपण ट्रॅव्हल केलं, म्हणजे 7:30ला निघालो होतो आणि वाजलेत आता 9, 9:02, म्हणजे 1.5 तासाचा आपला प्रवास होता. प्रवास तर एकदम मस्त होता, रस्ते पण एकदम भारी होते. जर तुम्हाला इकडे यायचं असेल ना तर 2 ऑप्शन आहेत. एक म्हणजे प्रायव्हेट व्हेकल घेऊन, इथे प्रायव्हेट व्हेकल, इथे पार्किंग पण आहे बऱ्यापैकी आहे, खूप मोठी पार्किंग आहे. पार्किंगचे काही चार्जेस तर नाहीत, पण इथे पार्किंग केली आहे गाडी, free parking आहे. आणि जर दुसरं तुम्हाला ऑप्शन जर ट्रेन यायचं असेल तर तुम्हाला panvel किंवा karjatला उतरायचं असतं आणि तिकडून ना panvel ते karjat बस सेवा आहे, तिकडून तुम्हाला nadhal नाक्याला उतरायचं असतं. त्या दोनच बस, 49 नंबर आणि 58 नंबर, या 2 बस आहेत. तुम्हाला nadhal नाक्याला उतरून 5 मिनिटाचा हा वॉकिंग अंतर आहे. तर आता बघू आतमध्ये काय काय आहे ते. हे बघा, इथे आहे समोर आहे श्री मंदिर panchayatan महाद्वार. तर आता आपण आत जायचं आहे. वरती सर्व मंदिर आहेत, तिकडे त्या बाजूला शौचालय आहे आणि इथे ते हॉल आहे लग्नाचा, बघू आपण नंतर. चला, आणि इथे ना चप्पल स्टँड आहे, ते आपण आधी पहिले चप्पल काढून घेऊया. मंदिरचा प्रवेशद्वार आहे, इथे स्थापना लिहिली आहे 13 मे 2022. शेजारी 2 हत्ती आहेत. प्रवेशद्वार तर एकदम मस्त आहे आणि मोठं आहे. चला आपण आता आत जाऊया. इथे हे मंदिरासंबंधी सूचना पण लिहिल्या आहेत, म्हणजे आपल्या कपड्यांबद्दल लिहिलेले आहेत. फाटलेले जीन्स, स्कर्ट, हाफ पॅन्ट वगैरे घालून प्रवेश करू नये, संस्कृतीचे पालन करावे.
सर्व असे लिहिलेले आहेत. हे बघा खाली दिलेले आहेत. अशा कपड्यांवरती येऊ नये. पायऱ्या पण त्याच्या मस्त मंदिराच्या आहेत, सुटसुटीत आहेत, म्हणजे असं कंजेस्टेड पण नाहीत. हे इथे सुरुवातीला एक दीपमाळ आहे. ते समोर मंदिर चालू होत आहेत. आता इथे सुरुवातीला आहे श्री saibaba मंदिर. इथून 5 मंदिर आहेत. सर्व मंदिरामध्ये ना व्हाईट मार्बलचीच आहेत सर्व मंदिरं. आणि वरती कळस मस्त आहे. हे बघा saibaba मंदिर 1 2 3 4 5. आणि मेन म्हणजे व्हाईट मार्बलवरती आहे ना ते चॉकलेटीच्यावर नाव लिहिलं आहेत ना, त्यामुळे नाव पण असे उठून दिसत आहेत. श्री saibaba मंदिर. दुसरं आहे श्री मयुरेश्वर ganesha मंदिर. चला दर्शन घेऊ आतमध्ये आपल्या लाडक्या बाप्पाचं. इथे प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मंदिराच्या बाहेर कासव आहेत आणि इथे 2 देवी आहेत, 2 देव आहेत. चला गणपती बाप्पा मोरया. मूर्ती तर एक नंबर आहे आणि ते व्हाईट मार्बलमुळे तर अजून मूर्ती एकदम अशी उठून दिसते. आणि खाली मूषकराज पण आहेत. मस्त. चला गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो आता आपण 2 मंदिरं तर बघितली आणि इथे परिसर तर एकदम मस्त आहे. इथे हे गार्डन आहे आणि समोर आहे ना शिल्पकृती आहे, भिंतीवरती शिल्पकृती आहे साकारलेली. तर तिथे काय आहे इथून तर अशी नीट दिसत नाही, पण सुरुवातीला बघा saibaba आहेत, गणपती बाप्पा आहे, सरस्वती देवी आहेत. तिकडे आपण सर्व जाऊन एक एक बघूया. हे श्री संकटमोचन hanuman मंदिर. मंदिराच्या आत प्रत्येक ठिकाणी ना वरती असं हे एक झुंबर आहे आणि इथेही मूर्ती बजरंगबली की जय. बजरंगबली आहेत ना द्रोणागिरी पर्वत उचलून असे उभे आहेत. एका साईडला तिथे गदा आहे. मस्त मूर्ती आहे. आणि सर्व मूर्त्या आहेत ना आतापर्यंत बघितल्यात ना, सर्व मूर्त्या पण अशा त्या सफेद दगडावरती आहे, संगमरवरी दगड आहे वाटते हा. पुढे आहे श्री नढाळेश्वर महादेव मंदिर, भगवान शिवशंकराचं मंदिर आहे इथे. इथे तिला नंदीदेव आणि कासव आहेत. चला आता आपण आत जाऊया. वरती झुंबर. हो, इथे भगवान शिवशंकराची इथे पिंडी ना थोडी खाली आहे मंदिराची ते. आणि हे बघा समोर मिरर आहे, त्या मिररमध्ये पण दिसते ती.
मित्रांनो, शेवटच्या मंदिरात आता आपण आलो आहे, श्री bhavani mata मंदिर. आणि इथे ही bhavani mata, भवानी माते की जय. इथे हे भवानी मातेच्या मागे जे सिंहासन दाखवलं ना, मस्त वाटतं ते. ते आपले हे पाचही मंदिरं झालेत आणि इथे आहे तुळस आणि इथे ही दीपमाळ आहे. आपण पाचही मंदिराचं दर्शन घेतलं आहे. दर्शन तर चांगलं आलं आणि मन प्रसन्न झालं. मेन म्हणजे इतकी ही चांगली जागा आहे ना, आणि थोडी मुंबईच्या आपल्या बाहेरच आहे, पण मस्त वाटलं इथे. आणि सांगायचं झालं तर इकडचं टायमिंग आहे सकाळी 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत लांब आहे, त्यामुळे इथे जास्त रहदारी नाही आहे. पण इकडे एक तर तुम्ही आलात ना, मस्त वाटेल तुम्हाला पण. ही जागा पण मस्त केली इथे चालायला. हे का प्रत्येक मंदिराच्या मागे मागून हा कळस पण दिसतो आणि ध्वज पण. हे 5 मंदिरं आणि बसण्यासाठी इथे जागा. तिकडे त्या साईडला लग्नाचा हॉल आहे आणि इथे सर्व शेतीची कामं चालू आहेत. पूर्ण हा गाव परिसरच आहे. बघा इथे छोट्या मुलांची इथे picnic पण आली आहे. आपलं मंदिरासुद्धा दर्शन झालं. इकडे हा बघा समोर लग्नाचा हॉल आहे. आणि आता आपण चाललो आहे खाली, कारण खाली बघू कॅन्टीन वगैरे आहे. अजून काय काय ते आपल्याला खाली गेल्यावरच कळेल. खाली आलो इथे, ते कॅन्टीनमध्ये ना वडापाव आहे, 10 रुपयाला वडापाव आहे. आता आम्ही एक एक वडापाव घेतलेत, कारण सकाळपासून काहीच नाही होतं खाल्लेलं. आता प्रथमेश तर वडा इथे बनवतोय, म्हणजे पावात वडा वगैरे टाकतोय. जरा खाऊन घेतो, भूक लागली सकाळपासून. मस्त गरमागरम वडापाव आहे, तो पण फक्त 10 रुपयात, भारी. तर मित्रांनो आपण तिकडे गेलेलो, तिकडे वडापाव खाऊन आलो आहे. हा मंदिराचा प्रवेशद्वार आणि इथे हॉलचा हा प्रवेशद्वार आहे. हॉल फर्स्ट फ्लोअरवरती आणि ग्राउंड फ्लोअरवरती त्याच्या इकडे ते जेवण असतं. इकडे ही सर्व पार्किंग आहे. हे कदाचित ते हॉलमध्ये जे म्हणजे लग्नासाठी आलेत ना, त्यांची सर्वांची इथे पार्किंग आहे. तिकडे हे बघा ही स्कूल आहे आणि तिकडे स्कूलच्या बसेस वगैरे आल्या, त्या picnic साठी वगैरे बसेस आल्यात. आणि इथे हे आहे भक्तनिवास.
आणि भक्तनिवास वगैरे इथे काय असेल तर इकडे हे इथे त्यांचं मेन कार्यालय आहे. इकडे येऊन तुम्ही हे बघा कार्यालय, इकडे येऊन तुम्ही इन्क्वायरी करू शकता. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईपासून थोडे दूर म्हणजे पनवेलपासून 13 किलोमीटर असलेल्या नढाळ गावामध्ये असेल श्री क्षेत्र panchayatan मंदिर, तिकडे आपण भेट दिली होती. panchayatan म्हणजे इथे 5 मंदिर आहेत आणि 5 मंदिर इतके सुरेख आहेत ना, एक नंबर. व्हाईट मार्बल आहे आणि कळस म्हणजे सगळं सफेद सफेद आहेत आणि आतमध्ये मूर्त्या पण एकदम भारी होत्या आणि येऊन मन प्रसन्न झालं. आणि खाली जागा पण इथे खूप मोकळी आहे आणि खाली ना अवघ्या 10 रुपयामध्ये फक्त वडापाव, इथे बाहेर कुठे स्टॉल वगैरे नाहीत, त्यामुळे इथे फक्त 10 रुपयामध्ये वडापाव आणि ते पण गरमागरम काका काढून देतात ते, त्यामुळे ते पण भारी वाटलं. आणि इकडची जागा म्हणजे इथे संस्था एक आहे, ते संस्थेचे सर्व इथे टू व्हीलर पार्किंग वगैरे सर्व फ्री आहेत, त्यामुळे तुम्ही जमलंच एकदा इथे येऊन भेट द्या. आणि जागा पण मस्त आहे, पण हां माहिती थोडं दूर आहे, म्हणून मी ह्या व्हिडिओमार्फत तुम्हाला जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न केला. तर ही व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.